बा. भ. बोरकर हे मराठी साहित्यप्रेमी होते. त्यांनी मराठी व कोकणी भाषांमध्ये लेखन केले आहे. त्यांच्या अनेक कादंबऱ्या, काव्यसंग्रह व ग्रंथ प्रसिद्ध आहेत. त्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आज मी त्यांचीच एक कविता वाचून दाखवणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मज लोभस हा इहलोक हवा. स्वर्ग नको, सुरलोक नको, मज लोभस हा इहलोक हवा. स्वर्ग नको, सुरलोक नको, मज लोभस हा इहलोक हवा. तृप्ती नको मज मुक्ती नको, पण येथील हर्ष आणि शोक हवा. तृप्ती नको मज मुक्ती नको, येथील हर्ष आणि शोक हवा. शोक हवा परी वाल्मिकीच्या परी सद्रव अन सश्लोक हवा. शोक हवा परी वाल्मिकीच्या परी सद्रव अन सश्लोक हवा. हर्ष हवा परी स्पर्श म्हण्या परी त्यात नवा आलोक हवा. हर्ष हवा परी स्पर्श म्हण्या परी त्यात नवा आलोक हवा. शंतनूचा मज मोह हवा अन ययातीचा मज देह हवा. शंतनूचा मज मोह हवा आणि ययातीचा मज देह हवा. पार्थाचा परी स्नेह विकंपित स्वार्थ सदा संदेह हवा. पार्थाचा परी स्नेह विकंपित स्वार्थ सदा संदेह हवा. इंद्राचा मज भोग हवा अन चंद्राचा हृद्रोग हवा. इंद्राचा मज भोग हवा अन चंद्राचा हृद्रोग हवा. योग असो रतिभोग असो अतिजागृत त्यात प्रयोग हवा. योग असो रतिभोग असो अतिजागृत त्यात प्रयोग हवा. आयु हवे, वैराग्य हवे, यशभाग्य तसा प्रासाद हवा. आयु हवे, वैराग्य हवे, यशभाग्य तसा प्रासाद हवा. श्लाघ्य हवे वैराग्य तयास्तव त्यात विरोध विषाद हवा. श्लाघ्य हवे वैराग्य तयास्तव त्यात विरोध विषाद हवा. तापासह अनुताप हवा मज पापासह अभिशाप हवा. तापासह अनुताप हवा मज पापासह अभिशाप हवा. शिळांत पिचता जळांतुनी मज निळा निळा उशाप हवा. शिळांत पिचता जळांतुनी मज निळा निळा उशाप हवा. मार्क्साचा मज अर्थ हवा अन फ्रायडाचा मज काम हवा. मार्क्साचा मज अर्थ हवा अन फ्रायडाचा मज काम हवा. या असुरापरी राबविण्या घरी गांधींचा मज राम हवा. या असुरापरी राबविण्या घरी गांधींचा मज राम हवा. पार्थिव्यांतच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा. पार्थिव्यांतच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा. शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास हवा. शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानवतेचा ध्यास हवा. धन्यवाद.